नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, नेहमीप्रमाणे मी तुमच्यासाठी आज एकदम नवीन रेसिपी घेऊन आले आहे. तुम्ही तांदळाची खीर खाल्ली असेल, शेवयांची खीर खाल्ली असेल, पण आज मी तुमच्यासाठी मखाण्याची खीर कशी बनवायची ही रेसिपी मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. मी इथं गॅसवरती पातेलं ठेवलं आहे. पातेल्यामध्ये अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. त्यानंतर या दुधाला छान अशी उकळी आली की त्यानंतर याच्यामध्ये आवडीप्रमाणे मी चार चमचे साखर घेतलेली आहे. साखर तुम्ही जास्त किंवा कमी आवडीप्रमाणे करू शकता. त्यानंतर साखर टाकल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने हलवून घेऊया आणि याला दुसऱ्या गॅसवरती मी ठेवलेला आहे. तोपर्यंत एका शेगडीवरतीच म्हणजे गॅसवरती मी इथं कढईमध्ये दोन चमचे गावरान तूप टाकलेलं आहे आणि यामध्ये आपण मखाने भाजून घेऊया. आपण मखाण्याची खीर बनवणार आहोत. त्यासाठी दोन वाट्या मी मखाने घेतलेले आहे. मखाने आपण तुपामध्ये छान असे परतून घेऊया, म्हणजे फ्राय करून घेऊया एकदम मंद आचेवरती. कारण बघा अशा प्रकारे फ्राय करून घ्यायचे एकदम स्लो गॅसवरती एक ते दोन मिनटं. त्यानंतर अशा रंगावरती थोडेसे फ्राय झाले मग कुरकुरीत होतात. त्यानंतर बघा फ्राय झाल्यानंतर आपण काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये ठेवूया. दुसरीकडे बघू शकता आपल्या जे गॅसवर पातेल्यामध्ये दूध ठेवलेलं आहे त्या दुधाला छान अशी उकळी आली आहे. साखर पण पूर्णपणे वितळलेली आहे. आता ह्याच पातेल्यात मी अगदी थोडंसं दूध म्हणजे अर्धी छोटी वाटी दूध घेतलं होतं. आता दू खीर थोडीशी घट्ट व्हावी आणि याला थोडासा अजून म्हणजे टेस्ट छान यावी यासाठी इथं बघू शकता दूध जास्त न आटवता त्याच दुधातील थोडंसं दूध मी इथं वाटीमध्ये काढून घेतलं होतं आणि त्यामध्ये आपण एक चमचा व्हॅनिला कस्टर्ड पावडर इथं घेतलेली आहे आणि चमच्याच्या साहाय्याने ती मिक्स करून घेतली. आता उकळलेल्या दुधामध्ये दोन दोन चमचे टाकून आपण सारखं असं हलवून घ्यायचं आहे. सर्व एकदम टाकायचं नाहीये, फक्त दोन दोन चमचे टाकून आपण चमच्याच्या साहाय्याने सारखं हलवून घ्यायचं आहे आणि एकदा तीन चार मिनिटे छान असं शिजवून घेऊया, जेणेकरून हे मिश्रण खाली पातेल्याच्या तळाला बसणार नाही. तर अशा प्रकारे इथं याच्या गिठोळ्या पण होणार नाही. तर मंडळी, मी अशा प्रकारे व्हॅनिला कस्टर्ड पावडर जी आपण वाटीमध्ये मिक्स केली ती पण ह्याच्यामध्ये सर्व अशी टाकून घेतलेली आहे. त्यानंतर इथं आपले मखाणे पण थंड झालेले आहेत आणि मिक्सरमध्ये मी अशा प्रकारे बघा वाटून घेतलेले आहे, बारीक केलेले आहे. तर बघू शकता अशाच मेजरमेंटमध्ये किंवा अशाच साईजमध्ये मी मखाणे बारीक केले आहे. आपण याची खीर बनवणार आहोत. त्यानंतर इथं एका तडका पॅनमध्ये मी दोन चमचे गावरान तूप घेतलं. त्यानंतर ह्याच्यामध्ये पाच ते सहा बदामाचे पातळ काप करून घेतले, पाच ते सहा काजूचे पण बारीक तुकडे करून घेतले आणि इथं बघू शकता आवडीप्रमाणे मी इथं दोन चमचे चारोळी घेतलेली आहे. चारोळी खीरमध्ये खूप छान लागते खाण्यासाठी. बघा पूर्ण अशी थोडेसे बदाम, काजू आणि चारोळी छान अशी याच्यात तुपामध्ये भाजून घेतली की आपण उकळलेल्या या दुधाच्या पातेल्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. मस्त अशी बघू शकता ही खीर तयार झालेली आहे. आता यानंतर बघा दूध छान असं आटलेलं आहे, म्हणजे न आटवता बघू शकता अगदी पौष्टिक अशी खीर आणि व्हॅनिला कस्टर्ड पावडर त्याने थोडंसं दूध लवकर आटलं गेलंय आणि अगदी चव पण खूप छान लागते ह्या खिरीची.
त्यानंतर बघा आपण जे मखाणे मिक्सरमध्ये बारीक केले आहे ना ते याच्यामध्ये टाकून टाकायचं आहे एका साईडने आणि एकाच्या हातानेच चमच्याच्या साहाय्याने असे हलवून घ्यायचं आहे, याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता सर्व मखाणे इथं टाकून झालेलं आहे. त्यानंतर मी इथं एक चमचा विलायची पावडर टाकलेली आहे आणि त्यानंतर परत एकदा चमच्याच्या साहाय्याने हे मिक्स करून घेतलेले आहे खीर. मिक्सरमध्ये बारीक केलेले मखाणे आपण ह्या दुधामध्ये टाकलेले आहेत. त्यानंतर तीन ते चार मिनटं मध्यम आचेवरती आपण ही खीर शिजवून घेऊया आणि त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. आपली मखाना खीर तयार झालेली आहे. अतिशय कमी वेळामध्ये गॅस न जाता दूध न आटवता पौष्टिक अशी मखाना खीर आपली खाण्यासाठी तयार झाली आहे. तुम्ही अशी ही खीर आठवड्यातून एकदा तरी नक्की बनवून बघा. या मखाण्या खाण्याचे खूपच फायदे आहेत ते मी तुम्हाला सांगते. जर तुम्हाला मधुमेह म्हणजेच ब्लड शुगरचा त्रास असेल तर असे हे मखाणे तुम्ही खाऊ शकता. त्यानंतर जर तुमचे हाडं दुखत असतील किंवा कॅल्शियम कमी झाले असेल तर तुम्ही नियमित वापरामध्ये मखाणे नक्कीच खाऊ शकता. त्यानंतर जर तुम्हाला ब्लड प्रेशरचा त्रास असेल तर तुम्ही त्यासाठी सुद्धा हा मखाणे खाऊ शकता. लहान मुलांना तर ही मखाना खीर खूपच आवडेल. तुम्ही आतापर्यंत तांदळाची खीर किंवा शेवयांची खीर पण बनवली असेल, खाल्ली असेल, पण अशी ही मखाण्याची खीर तुम्ही नक्की घरी बनवून बघा आणि कमेंट करायला विसरू नका. तर इतर वेळी उपवासाच्या दिवशी न बनवता इतर वेळीही तुम्ही मखाना खीर नक्की बनवू शकता. अशी ही मखाना खीर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.